बारकासा बंडल मी त्यासाठी काढून ठेवला होता, एकच मोठी नोट ठेवली म्हणजे अख्खी मोठी नोट
द्या.
पण बाया.
पप्पाच्या द्या, पप्पाच्या.
हॅपी फ्रेंडशिप डे नाही आज, रक्षाबंधन डे आज. काय आहे? हा, रक्षाबंधन डे आहे. जाऊ, टाटा परत एकदा. जाम भारीस. कसं आहे?
हो, मोठी माणसं, मोठी माणसं.
हाय हाय हाय.
हाय हाय हाय.
बरं आहे. हाय हाय, नमस्ते नमस्ते.
Fans fans.
Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. गाईज, कसे आहेत सगळी मंडळी? तर चला, रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि नारळी पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा माझ्या लेट येतील पण समजून घ्या. तर चला, आता मस्तपैकी चाय वगैरे पितो आणि त्याच्यामध्ये पोल्या खातो. सकाळी सकाळी पोल्या बनवल्या, पोल्या घेतल्या आणि खायला. आणि चहा कुठं गेला रे? यो चहा. आणि इकडे बिग बॉस चालू आहे. तर चला, आता बिग बॉस बघत बघत मस्तपैकी खाऊन पिऊन घेऊया. बहिणीस पण येतं, रक्षाबंधन करूया. सीधा नारळी पौर्णिमेला निघूया. तुम्ही पण व्हिडिओला कंटिन्यू करा. आणि फायनली गाईज, इकडे बहिणाबाई आलेली आहे. रुही रुही, पाय दुखतात, पाय दाबणार नाही, दाबणार नाही, दाबाची खाऊ देता ना तुला भारीतला चूल आणून देता तुला, चूल चूल देन तुला पाय दाबल्यावर. लवकर, नाही तर हे बघ वायफाय बंद करता. करू वायफाय बंद?
पहिले बस.
राखी बघू पहिले किती रुपयाची आणली आहे, तसं पैसे टाकाला. राखी किती रुपयाची आणली आहे?
10 रुपयाची.
हानाचा भाडा सगळा सकट तुला सगळ्या सकट 100 रुपये देतो, चल.
डिझेल बिझेलचा भाडा मिळून सगळा द्या.
<laughs> बरोबर आहे का नाही? हा ना, बघ ना.
तर दोन साईडला लावलं तसं कोणी.
चालूच आहे.
काय
तर महाराष्ट्र काय बोलतोय, महाराष्ट्राचा काय मूड आहे ते त्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे.
त्या साईडलाच तोंड करून ब्राऊन.
तर तुम्ही सगळ्यांनी याचा विचार करा.
असं ना कुठे गेला
आता काय सिरियसनेस भरपूर झाला. आता मला फंटास्टिक आपण पण थोडी मजा केली पाहिजे.
टोचता.
आता सारखं सिरियस राहून काय उपयोगाचं? तर कसं आहे, काही गाणी अशी असतात की ती कानावर पडली की ते कोणावर
मॅचिंग आणले रे राखी.
काय टोचतो बघू, काय टोचतो बघू चटीन.
पिक्चराईज झालंय असं त्यांचा चेहरा समोर लगेच येतो.
अरे मी नाही काय
म्हणजे बघा, सिंगम वाजलं की अजय देवगणचा चेहरा समोर येतो.
डिजिटल राखी आणले. डिजिटल बोलता रेडीमेड म्हणजे आता वर्णन त्या
मियाने निघाले हे ऐकलं
निघाला थांब.
असा पर दिसणार नाही.
की वर्षाजींचा चेहरा समोर.
ही तू सोडशील लगेच.
मोहब्बतें लुटाऊंगा असं ऐकलं की अभिजितजींचा चेहरा समोर येतो.
म्हणजे दोन वेळा पैसे
मला नंतर
सवारिया बाजे की आर्या तुमचा चेहरा समोर येतो.
पाहिजे का काय हिला?
तसंच आता काही गाणी वाजतील आणि किंवा कोणाला ते गाणं
काय सांगतो बा? आता संपणार नाही. यो काय तो सांगतो काय बा? काय
अर्धे पैसे आणता ते व्हिडिओ नंतर.
नाव जातं. तुम्ही रेडी आहात?
अजून
बारकासा बंडल मी त्यासाठी काढून ठेवला होता, एकच मोठी नोट ठेवली म्हणजे अख्खी मोठी नोट बंडल आणला.
द्या रोज रोज म्हणजे.
काय पडला का दिवस?
किती द्यावा अजून? अजून देऊ का?
बंडल देतो ना. आयफोन कुठे ठेवले? गेल्या वर्षी माझ्या आणलेले बंडल.
ये
तुला इकडे आले माझ्या पप्पाच्या काय?
दाखवलं.
पप्पाच्या मामाच्या नाही.
ये ये
चुल हो ना चुल.
वा वा वा, बस बसा.
पळ बाळा.
तर वळूया पुढच्या गाण्याकडे.
पप्पाच्या जा, पप्पाच्या
त्यासाठी मी बोलवतो अभिजित, या.
अरे वा, किती छान रे तू गोड बाल, तरी पण इथे हागतोस.
पप्पाच्या जा
तुमच्यासाठी हा ट्रॅक आहे.
पप्पा तिकडे
बस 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 बस.
झाले जेवण तुझं.
बस,
घे ना जेवण.
संपलं.
कधीपासून आणलं?
पुढचं गाणं आहे आर्या या. Track play please.
आंबट लागायला लागला. ए, तुला बर्फी खायची का?
रुई.
रुही, तुला बर्फी खायची का? तिथं मांडी बस पप्पाच्या.
रुई गप ना रुई.
पप्पाला I love you बोल एकदा. फॅन का पण गेले.
दिवाळीचा म्हणून पाय आता कर ना चालू. रुई, तू किती जेवली का?
तर जान्हवी, आता या, तुमची पाळी आहे.
चालला का? चालला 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 चालला. लॉलीपॉप खातो, लॉलीपॉप खातो.
लॉलीपॉप खातो. बाय.
थांबून तिथे नुसतं टाइमपास होईल मग. आईना पण जायचंय ना.
त्याच्यावर पोचवायला जायचं.
हा, नाही येत जातील घेऊन ना. नाही, लगेच येतील आई. ताई पण घरी जायचंय त्यांना पण.
बाय. चल ये, राहते का तू? काय हिला बाय नेते का? जा चल टाकले जा. ओके काय तर आलेलो इकडं आता गंधारीला. तर बहिणीच मोबाईल विसरली होती, तिचा मोबाईल द्यायसाठी सुसाट इकडं आल्यानं ती काय मला गवली नाही. आता गेले तिकडे मावशी संचेच राख्या बांधायला, तर मी बी आले. आता गाडी मस्तपैकी धावायला जाम काल काढले माझी गाडी. आता रुपयाला मस्तपैकी साफ करून देईल. तर चला गाडी बिरी धावता ना मस्तपैकी. आता नारळी पौर्णिमेला पण जायचं आहे, तर बघूया. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा आणि जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. यो बघा, यो मोबाईल तिचा राहिला भाई, काय बोलू. एवढ्या सुसाट मी आलो आणि मनगेर टाकून आलो, डायरेक्ट इकडे गंधारीलाच पोचलो. हे काय गवलं नाही. आता कुठं काय माहिती, येतील मोबाईल घेऊन जातील, नाही तर मी त्यावर लांब द्यायला जाणार नाही. घे मग चल. मग आता ब्लॉग स्टार्ट केला, काय बोलायचं आहे तुला? दोन शब्द, चार बोल. किती पैसे आणले आणि 10 रुपये का?
पाया पड तिच्या. पाया पडा.
तू पुरं उठाचा, पुरं नाही यायचा.
पाठ सोडत नाही.
पाठवलेच परतान का बाया मग?
आधी आरती कर.
आरती कर ना कधी पण तू आरतीच नाही करत.
त्याला कॅडबरी भरवली का? तू खातो का रे कॅडबरी? नाही ना काय खात.
पैसे नाही ना माझ्याकडे. मग भटजी, हे भटजी,
व्यवस्थित कर. हे बा अशी कर.
आपण बसू दुकानात दोघे. पैसे दिले आता चांगले.
हा, तीन वेळा करायचं. हा, गडबड.
मग? काय बस लाट मारा मार. झाले का चार?
माझा पण इकडे रक्षाबंधन झालेलं आहे आणि वेदला इकडे खूप बहिणी आहेत. वेदचा खिसा आज खाली होणार आहे. बाबांनी इकडे 50-50चा बंडल घेऊन ठेवलेला आहे वेदला द्यायला. बाबा बसलेलाच आहे नोटी द्यायला. आणि आता वैदू आलेली आहे. अजून भरपूर जणी यायच्या आहेत. जेवतील खावतील ना मग येतील. वा क्या नजारा आहे. तर गाईज आता आम्ही मस्तपैकी रक्षाबंधन सेलिब्रेट करून आलेलो आहे आणि आज मस्तपैकी सोमवार बी आहे. आणि इकडं आता महादेवाच्या मंदिरांमध्ये, जलेश्वर महादेवांच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. पाया पडायला पहिले चप्पल काढू इकडं, नाही तर बेस मारतील मला लोक. तर चला आता बघूया. लय खतरनाक वातावरण झाले इकडे, लय खतरनाक वातावरण झाले.
या केतन दादाने मला फोन करून बोलवले. नमस्कार, बराच ना?
रामकृष्ण.
या त्यांच्या आत्याशी. मामा बरा आहेत?
हा बरोबर. यो.
तू बरास? पाय पडलं, दर्शन झाला तुमचा?
झाला, गर्दी नव्हती.
आता संध्याकाळी मॅटर.
हा, ये त्याच आहे ना, बोलू का बोलू संध्याकाळी भंडारा असतो.
दोन सोमवार, 2-3 सोमवार मी आलो नाही. आता कसा लगीन झाले तर बिझी आहो म्हणून.
एवढं बिझी व्हायचं नव्हतं ना माणसं.
तर चला आता आल्या 2 सोमवार नंतर पार्टी लवकर. आता श्रावणामध्ये तुम्हाला खिचड्या खावतो मी.
खिचडीच खायला आलो आम्ही.
तर चला तुम्ही पण जा, नका जाऊ, थांबा तुम्हाला मी दर्शन देतो आतमध्ये जाऊन. हॅपी फ्रेंडशिप डे ना आहे आज, रक्षाबंधन डे आज. काय आहे? हा, रक्षाबंधन डे आहे. नाव काय तुझा? वैदेही का? जाम गोरस ग तू. चल पाया पडायला जायचा का?
आम्ही केला.
सिंह पलत नाही?
नाही.
नाही पलत? पाया पडलीस तू? चल मग परत आपण परू.
नाही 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 नाही.
लवकर मोठी होशील. चल. नाही जायचा? चल ना, असून दे ना. I love you, I love you too बोलायचं असतं. काय बोलशील?
अरे.
चला, I love you guys, तुम्हाला पण. पाय बिया परून झाले. आपल्या दीदीला बाय नाही बोलत तर तिला रागेल. जाऊ, टाटा परत एकदा. जाम भारीस तुम तुम तुझा दादा काय हो? दादा दादा हो? ती मम्मी का? जाऊ. तुझं नाव काय?
स्वरूप आणि लुगले.
उगळे.
माझा अद्वैत.
अद्वैत.
अद्वैत सुनील उगले.
तुझा रा?
अर्णव सुनील उगले.
उगले कंपनी, सगळी उगले कंपनी का?
वैद्य आणि उगले.
कडक. <laughs> चला, लव यू. एक नंबर लागलीस ती त्याच्या आता. चला चला, टाटा करा सगळ्यांना, बाय करा, बाय करा, बाय करा. Love you, bye bye. आलेलो आहे मस्त पैकी इकडं पाय वगैरे भरून दर्शन वगैरे घेऊन. आणि इकडे मी मॅगी बनवायला घेतलेली आहे. आणि इकडे बनी आलूवऱ्या पण केल्या आणि सगळीकडे आलूवऱ्याच आहेत. मस्त मॅगी बनवता. चला झाल्यावर दाखवता.
ओके गायज, तर फायनली आपली मॅगी रेडी झालेली आहे मस्तपैकी. बघू शकता, सॉसी ज्युसी. आणि घेऊया आता मॅगी खाऊन आणि निघूया सरळ तयारी करून. कुठे माहिती आहे का? नारळी पौर्णिमेला. चला तुम्ही पण आणि तुम्हाला पण नेतो.
बुट पॉलिश करत घेतले.
ती मंडळी चाललेली आहे आणि मस्तपैकी आम्ही चाललेलो आहे तिकडे. आज प्रोग्राम आहे आगरी कोळ्यांचा, तर आम्ही आगरी कोळी निघालेलो आहे. मी कोळ्यांची टोपी घेतलेली आहे, माझी टोपी मामाने घेतली आहे, मामाची टोपी मला दिली. अजून आहे. तर चला, लाईक करा, फॉलो करा. आता आम्ही निघालेलो आहे. ए वेद, एकटा नको चालू. चैन बघू, इकडे बघू. त्या सगळ्या चैनी काढून हे दिला का लफरा होल. कसं आहे?
हो, मोठी माणसं, मोठी माणसं.
हाय हाय हाय.
हाय हाय हाय.
बरं आहे. हाय हाय, नमस्ते नमस्ते. नाचता येता, आलो धिंगाणा करायला आलो. जोरात नाचा, जोरात नाचा, जोरात नाचा. नाही, एक नंबर दिसतो, जाम भारी.
आमच्या गावात ना मस्त नारळ निघलाय.
नाचाचा आहे, चल मुका तिकडे नाचू, चल आता.
आई शपथ वहिनी, तू आहेस, मी ओळखली नाही.
नाही टाकायला पाहिजे.
असं कसं? अरे, चार चार चॅनल झाले ना आता, लपडा झाले, इकडे तिकडे झाले, माझा सस्पेंड होत चालले होते चॅनल सगळं म्हणून.
नया फोटो का नया.
तू इसारली का ताई? अर्धा इसारली. समोसा दे तिकडे ठेवून, नाही कोणी नेणार. एक स्टेप मार, बोल. ताजा आहे ताजा. ती हरवली, भाव चालली ती आता. लाईक करा, फॉलो करा, बोल. एक स्टेप मार. बाय ए बाय ए बाय, पाठी बघू काय आहे. येऊ दे, येऊ दे. अरे नाचा ना रे, अरे नाचा ना. व्हिडिओ काढ, मी नाचता, मस्त नाचता.
Fans fans.
काय बघता इथं? अरे नाच ना. अरे काय नाच. अरे फुगऱ्या घाला ना, फुगऱ्या घाला ना, फुगऱ्या घाला ना तुम्ही मार्केटमध्ये. लाईक करा, फॉलो करा, एकदम बढिया. दादा बरा आहे? अरे दादा बरा आहे? हाय ए फुटबॉल. एक नंबर.
तू अरे विक्रांत भाऊ आले. मम्मी कुठे आहे? गीता शेट नाही का आली?
नाही, दीदीने बघतीये.
ओके, तर आता आम्ही पोहोचले आहोत. तुम्हाला आवाज येतो का नाही येतो मला माहिती नाही, पण आम्ही आता पोहोचले आहोत. जाम पाय बी दुखतात.
ईश्वर देव पार्वती दोघा जेजुरीला जाती, जेजुरीचा भंडारा देवाच्या स्थानावर मांडिती. धन्यवाद.
हॅलो, बोल. Not interested बरोबर. असती रे दादा, नाही तर जाशील नारळाच्या बरोबर लपरा बोल. जय. नारळ पकडायला चुमरी झाले चुमरी.
ए मोठा मारून बकरा.
नारळ पकडायला चुमरी. ए पोहोचील थांब.
लाईट आता हे झाली. चलो, होडिंग का?
हा.
बाबू बेस नारळ पकडले.
किती भेटलं?
100 पकडलं.
येतो का होर्डिंग?
नको आता, पलता घरी. माझ्या अंगल्या सोडल्या या बुटान.
आमच्या पण, आमचं तर पार गेलं नाचून. आले का होर्डिंग आपलं? ए ए अमर.
अरे मी काय बोलतो, झाला प्रोग्राम तेव्हा तुम्ही सगळी मंडळी आल्या, कसं काय, कशासाठी आल्या पण?
प्रोग्राम नंतर मजा आहे ना.
हा, तुम्ही बरोबर आल्या रे. झाडी मारायला का?
आता तुम्ही लगीन केलं, आता आमचं नको व्हायला.
कोण बोलला तुला? दिसलं दिसलं. लाईक करा, फॉलो करा.
लाईक करा, फॉलो करा.
बस झाला, आम्ही पण निघता आता. जाम पाय दुखलं इथं, आंगल्या सोडल्या माझ्या, चांबऱ्या निघल्या. तवऱ्याने यावी इथं गाडी अशी समोरच आणली, किरणी नाट्या येत इथं वाचला. जाऊन दे, लगीन होऊन मला आधी टेन्शन आले, तिकडं झाला असता लफडा. हा ना, खुशी नाही, खुशी कसली, मॅटरच मॅटर. आज ती गाडी चालव जरा. कंदाली म्हणजे गडबड, आणि अशी गडबड झाले का आता गाडी घ्यायला जायची ताकद नाही, चालत जायची ताकद नाही, तर आम्ही रिक्षा केली.
चालत कोण जाणार आहे?
आणि मग रिक्षा केली, गाडी घ्यायला चालल्या ना, ट्रॅफिक बघून इकडं किरणी नाट्या घ्यायची बारी. तर चला आता जातो गाडीजवळ, तुम्ही पण चला, चॅनलला सबस्क्राईब करा. चला लाईक करा, फॉलो करा. आणि आम्ही आमच्या गाडीत बसल्या होता न, जाम भारी वाटला, काय सांगू तुम्हाला. अंगल्या सोडल्या नाही तर बुटान माझ्या चालून चालून नाचून नाचून.
सगळ्यांची गर्दी फक्त बैलांच्या माग.
हा ना.
सोन्या 50-50 आला तर बका बकासूर नव्हता आला, मथुर आलेला, राजा, रेबल.
आमचा पण एक बैल बघून घ्या.
<laughs>
चला आता जातो घरी, जेवतो बिवतो, एंड करतो. ओके गायस, फायनली घरी पोचलेलो आहे आणि इकडे जेवण करायला घेतलेलं आहे. उसळ आहे, ही भाकर आहे, ही भेंड्याची भाजी आहे. या डेकं बिकं टाकून देतो माझ्या बायको म्हणा, डेकं बिकं डेकं खायला देतं. प्रेम कमी झाला साप माया पाताल, पण जाऊ दे. चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. घेता जेवून भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही घ्या तुमची काळजी आणि तुमच्या घरच्यांची पण घ्या. लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. काय गुलाबजाम आणले? वा, बघू दाखव. ओके, खाणार माझे फेवरेट गुलाबजाम. तर चला लाईक करा, फॉलो करा, भेटू परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.